अंबडसह नाशिक शहर परिक्षेत्रात अवैध धंदे करणाऱ्या टोळीचा उच्छाद सुरू आहे. या टोळीनं अंबड इथं काम करणारे दिव्य मराठीचे D B star reporter Saiprasad Anil Patil यांना मारहाण केली. तू दिव्य मराठी या वृत्तपत्रात टीव्ही स्टार या मालिकेत आमची बातमी का छापली म्हणून रस्त्यात अडवून साईप्रसादला मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. संशयित राहुल काशीनाथ शेळके तसंच त्याचा मित्र रमजान राजू शेख या दोघांनी साईप्रसादला मारहाण करून त्याचा मोबाईल हिसकावून तसंच त्याच्या खिशातील रोख रक्कम काढून घेतली. सदरचा प्रकार दत्त चौक सिडको इथं महावितरण कार्यालयासमोर घडला. संशयित आरोपी राहुल काशीनाथ शेळके वय अडतीस वर्ष, राहणार मल्हार खान झोपडपट्टी गंगापूर रोड, तसंच राजू रमजान शेख वय पंचवीस वर्ष, अजमेरी मशीद शिवाजी चौक भद्रकाली नाशिक यांनी साईप्रसादला बेदम मारहाण करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या संदर्भात अंबड पोलीस ठाणे इथं या दोन्ही संशयितांविरुद्ध तीनशे अकरा कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. अंबड पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय.
सर, दिव्य मराठीच्या पत्रकाराला एका अवैध धंदेवाल्याने मारहाण केली, अ, प्रकार काय आहे आणि अ, गुन्हा दाखल झाला आहे काय?
हां, साई प्रसाद अनिल पाटील वय चौतीस वर्ष हे दिव्य मराठीचे पत्रकार आहेत. ते दत्त चौक सिडको येथून जात असताना त्यांना अ, अवैध अ, मटका धंद्याचे एजंट राहुल काशीनाथ शेळके व रमजान राजू शेख या अ, दोघांनी तू इकडे काय करतो असे वगैरे करून पत्रकारांना मारहाण केली, त्यांचा मोबाईल तोडला, त्यांच्याकडून बळजबरी दोनशे रुपयाची नोट काढून घेतली. अशा प्रकारे त्यांनी अ, त्यामुळे तिथं जवळच असलेल्या पो म्हणजे पोलिसांना त्यांनी कॉल केल्यानंतर पोलीस आले आणि पोलिसांनी सदर दोन्ही आरोपींना अटक करून पोलीस ठाणे येथे आणलेले आहे. त्याचबरोबर त्यांच्या विरुद्ध पत्रकार कायद्या अन्वये तसेच तीनशे सत्त्याण्णव पूर्वीचा, आता तीनशे अकरा बी एन एसमध्ये म्हणजे दरोडाचा गुन्हा आम्ही जीवे ठार मारण्यासह दरोडा असा गुन्हा नोंद केलेला आहे आणि दोन्ही आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये आणखी किती त्याच्यामागे कोण आहेत तर ते सगळे आम्ही आता अवैध धंदा चालकांचे आणि मालकांचे आरोपी अटक करीत आहोत.
सर, त्यांच्याकडं या साईप्रसादचे फोटो होते आणि त्या फोटोवरून ते यांना शोधत होते.
आणि हां, त्याचा देखील तपास आपण करत आहोत की आणखी आपण त्याची पाळ्यामुळं खडून आणखी जे कोणी आरोपी असतील त्यांना देखील अटक करीत आहोत.
सर, ज्या ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये साईप्रसादचे फोटो टाकले आहेत त्या व्हॉट्सअपच्या ग्रुप ॲडमिनवर आपण काही कारवाई करणार आहात का?
हां, आता ते आपण सायबरकडून ॲनालिसिस करून घेणार आहोत की त्यांनी कुठं फोटो पाठवले पाटील पत्रकार यांचे आणि त्या प्रकारे त्याचा काय संबंध आहे या घटनेशी किंवा त्यांचा काय हेतू होता, ह्या सगळ्या गोष्टी आपण तपासून त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करू.
सर, अ, अंबडमध्ये अवैध धंदे, आवड अंबडमध्येच नाही तर अख्ख्या शहरामध्ये अवैध धंदे चालू आहेत. अशा अवैध धंद्यांचा पत्रकारांना त्रास होतो, त्यांच्यावरती निर्बंध म्हणून आपण काय कारवाई करणार आहात?
हां, आता आपण माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सरांनी सांगित आदेशित केल्याप्रमाणे आदे अवैध धंद्यांच्या विरुद्ध कडक मोहीम आजपासून आपण करीत आहोत आणि पुढे अनेक दिवस ती मोहीम चालू ठेवू.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.